नमस्कार मित्रांनो, आपल्या श्रीवाणी या चॅनलवर आपली मनापासून स्वागत आहे. संभाषणातूनच आयुष्याच्या समस्यांवर योग्य तो मार्ग निघत असतो. चालताना पाऊल, बोलताना शब्द, बघताना दृश्य आणि ऐकताना वाक्य या चार गोष्टी काळजीपूर्वक आचरणात उतरवल्यात, आत्मसात केल्या तर जीवनात वादळ निर्माण होत नाहीत. जीवन जगत असताना आदर, मान, सन्मान स्वतःला हवा असे प्रत्येकाला वाटते. पण दुसऱ्याच्या बाबतीत आपण असे वागतोच असे नाही. आणि जर वागत असाल तर तुमच्यात माणुसकी जिवंत आहे. कारण जगा आणि जगू द्या हा सृष्टीचा नियम आहे. दिवस मावळला पण आयुष्य नाही. उद्या सूर्य पुन्हा उगवणार आणि संध्याकाळही. पण आयुष्यात मेहनत कधीही सोडायची नाही. आयुष्यात कितीही मोठी संकटे येऊ द्या, तुम्ही फक्त ठाम उभे राहून त्या संकटांचा सामना करण्याची ताकद ठेवा. चित्त हे पाण्याप्रमाणे आहे. जेव्हा पाणी खळाळत असतं त्याचप्रमाणे चित्त थाऱ्यावर नसतं तेव्हा काहीच दिसत नाही. पण पाणी जेव्हा शांत असतं तेव्हा त्याचा तळही दिसतो. त्याचप्रमाणे चित्त थाऱ्यावर असेल तर कोणत्याही संकटाचा सामना करणं अत्यंत सोपं होतं. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून जे दिवस आपण काढले आहेत त्यांची नेहमी जाणीव ठेवा. सुंदर चेहरा म्हातारा होतो, बलाढ्य शरीरसुद्धा एक दिवस गळून पडते, पदसुद्धा एक दिवस निघून जाते, परंतु एक चांगला माणूस नेहमी चांगलाच राहतो. धन्यवाद मित्रांनो.